लोकनीती सी एस डी एसनं निवडणुकीपूर्वी एक प्रीपोल सर्वे केला होता. हा सर्वे अठ्ठावीस मार्च ते आठ एप्रिल दरम्यान करण्यात आला होता. एकोणीस राज्यातील शंभर लोकसभा मतदारसंघातील जवळपास दहा हजार लोकांशी बोलून हा सर्वे करण्यात आला होता. या सर्वेत लोकांना निवडणूक आयोगासंदर्भात एक प्रश्न विचारण्यात आला. प्रश्न होता, निवडणूक आयोगावर तुमचा कितपत विश्वास आहे? उत्तरासाठी पर्याय होते बऱ्याच प्रमाणात, काही प्रमाणात, जास्त नाही किंवा अजिबात नाही. आता यावर लोकांची उत्तरं काय होती? तर बऱ्याच प्रमाणात निवडणूक आयोगावर विश्वास असणाऱ्यांची संख्या होती अठ्ठावीस टक्के, काही प्रमाणात विश्वास असणाऱ्यांची संख्या होती तीस टक्के. मात्र यामध्ये सर्वाधिक धक्कादायक आकडेवारी होती ती म्हणजे निवडणूक आयोगावर अजिबात विश्वास नसणाऱ्यांची. आयोगावर अजिबात विश्वास नाही असं म्हणणाऱ्यांची संख्या चौदा टक्के होती. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत यामध्ये दुप्पट वाढ झाली आहे. दोन हजार एकोणीसला आयोगावर अजिबात विश्वास नाही असं म्हणणाऱ्यांची संख्या फक्त सात टक्के होती. त्यामुळे निवडणूक आयोगावरचा विश्वास गेल्या पाच वर्षात दुपटीनं कमी झाल्याचं दिसून येत आहे. आता यासाठी अनेक कारणं आहेत. काही वेळा यासाठी निवडणूक आयोग जबाबदार असतो, तर काही वेळा जाणून बुजून आयोगाबद्दल आणि निवडणूक प्रक्रियेबद्दल अफवा पसरवून अविश्वास तयार केला जातो. पण आज आपण ज्या विषयावर चर्चा करतोय त्यासाठी निवडणूक आयोग जबाबदार असल्याचं दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदान एकोणीस एप्रिलला पार पडलंय, तर दुसऱ्या टप्प्यातील मतदान सव्वीस एप्रिलला. मतदान झाल्याच्या दोन ते तीन दिवसात एकूण मतदान किती झालंय याची आकडेवारी येणं अपेक्षित असतं. मात्र तीस एप्रिलपर्यंत निवडणूक आयोगानं पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातील मतदानाबद्दल कोणतीही अंतिम आकडेवारी जाहीर केली नाही. निवडणूक आयोगानं मतदानाच्या दिवशी आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी अंदाजे आकडेवारी जाहीर केली होती, मात्र अंतिम आकडेवारी अजूनही प्रसिद्ध करण्यात आली नव्हती. अखेर तीस एप्रिलला निवडणूक आयोगानं ही आकडेवारी प्रसिद्ध केली आहे. पण या आकडेवारीवर आणि निवडणूक आयोगानं आकडेवारी घोषित करायला लावलेल्या वेळेवर शंका का व्यक्त केली जाते? निवडणूक आयोगानं काही माहिती लपवली आहे का? यामागं नक्की सत्य काय? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवातीला निवडणूक आयोगानं जी अंतिम आकडेवारी जाहीर केली आहे त्यामध्ये नक्की काय माहिती देण्यात आली आहे ते पाहूयात. तीस एप्रिलला जाहीर करण्यात आलेल्या आकडेवारीत निवडणूक आयोगानं पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात सहासष्ट पूर्णांक चौदा टक्के आणि सहासष्ट पूर्णांक एकाहत्तर टक्के मतदान झाल्याचं सांगितलंय. पहिल्या टप्प्याचा विचार केला तर मतदानाच्या दिवशी संध्याकाळी सात पर्यंत देशभरात अंदाजे साठ टक्के तर महाराष्ट्रात पंचावन्न पूर्णांक एकोणतीस टक्के मतदान झाल्याचं निवडणूक आयोगानं सांगितलं होतं. मात्र दुसऱ्या दिवशी या आकड्यांमध्ये सुधारणा करून देशभरात अंदाजे पासष्ट टक्के तर महाराष्ट्रात त्रेसष्ट पूर्णांक सत्तर टक्के मतदान झाल्याची माहिती निवडणूक आयोगानं दिली होती. दुसऱ्या टप्प्यातील मतदानाचा विचार केला तर सव्वीस एप्रिलला रात्री अकरा पर्यंत मिळालेल्या माहितीनुसार देशभरात अंदाजे साठ पूर्णांक शहाण्णव टक्के मतदान झालं होतं, तर महाराष्ट्रात एकोणसाठ पूर्णांक त्रेसष्ट टक्के मतदान झालं होतं. दुसऱ्या दिवशी निवडणूक आयोगानं या आकड्यांमध्ये काही सुधारणा करून देशभरात अंदाजे चौसष्ट पूर्णांक पस्तीस टक्के मतदान झाल्याचं सांगितलं होतं. आता हे झालं मतदानाच्या दिवशी किंवा मतदानाच्या दुसऱ्या दिवशी किती टक्के मतदान झालं याबद्दल. आता पाहूयात निवडणूक आयोगानं तीस एप्रिल रोजी जी आकडेवारी प्रसिद्ध केली आहे त्यामध्ये मतांच्या टक्केवारीत नक्की किती बदल झालेत.
तीस एप्रिलच्या आकडेवारीनुसार देशात पहिल्या टप्प्यात सहासष्ट पूर्णांक चौदा टक्के मतदान झालंय, तर दुसऱ्या टप्प्यात सहासष्ट पूर्णांक एकाहत्तर टक्के. आता याची तुलना निवडणुकीच्या दिवशी जाहीर करण्यात आलेल्या मतांशी केली तर पहिल्या टप्प्यातील मतदानात एक पूर्णांक चौदा टक्के वाढ झाली आहे, तर दुसऱ्या टप्प्यातील मतदानात दोन पूर्णांक छत्तीस टक्के वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्राचा विचार केला तर निवडणूक आयोगाच्या तीस एप्रिलच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यात त्रेसष्ट पूर्णांक एकाहत्तर टक्के मतदान झाले, तर दुसऱ्या टप्प्यात बासष्ट पूर्णांक एकाहत्तर. तीस एप्रिलच्या आकडेवारीची तुलना मतदानाच्या दिवशीच्या आकडेवारीशी केली तर एकोणीस एप्रिलला महाराष्ट्रात त्रेसष्ट पूर्णांक सत्तर टक्के मतदान झालं होतं. म्हणजे पहिल्या टप्प्यातील आकडेवारीत फक्त शून्य पूर्णांक शून्य एक टक्के फरक दिसून येतोय. त्यानंतर सव्वीस एप्रिलला दुसऱ्या टप्प्यात महाराष्ट्रात रात्री अकरा वाजेपर्यंत जाहीर केलेल्या आकडेवारीत साठ टक्के मतदान झाल्याचं दिसून आलं. यामध्ये दोन पूर्णांक एकाहत्तर टक्के फरक असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे दुसऱ्या टप्प्यात मतदानाच्या टक्केवारीत जवळपास तीन टक्के वाढ झाल्यामुळे मतदानाच्या टक्केवारीवर शंका व्यक्त केली जाते. याशिवाय आकड्यांवर शंका उपस्थित करण्याचं कारण म्हणजे निवडणूक आयोगानं प्रत्येक मतदारसंघात किती मतदान झालंय हे न सांगता फक्त मतांची टक्केवारी सांगितली आहे. आतापर्यंत निवडणूक आयोग मतदानाची संख्या आणि टक्केवारी दोन्ही सांगत होतं, मात्र यावेळी त्यांनी फक्त किती टक्के मतदान झाले याबद्दलच माहिती दिली आहे. याशिवाय निवडणूक आयोगानं कोणत्या मतदारसंघात किती मतदार आहेत याची देखील माहिती ई सी आयच्या वेबसाईटवर अपलोड केलेली नाहीये. वेबसाईटवर फक्त बूथनुसार यादी प्रकाशित करण्यात आली आहे, ज्यावरून एका मतदारसंघातील एकूण मतदारसंख्या शोधणं कठीण जातं. यामुळं जोपर्यंत एखाद्या मतदारसंघातील मतदारांची एकूण संख्या माहिती होत नाही तोपर्यंत निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या टक्केवारीला काहीही अर्थ राहत नाही. याच कारणामुळं निवडणूक आयोग काहीतरी माहिती लपवतंय का असा संशय देखील व्यक्त केला जातोय. BolBhiduनं याबाबत निवडणूक प्रक्रियेशी जोडलेल्या अधिकाऱ्यांशी जेव्हा चर्चा केली त्यांनी असं सांगितलंय की प्रत्येक मतदार केंद्रावरील अधिकारी ठराविक अंतरानं म्हणजे सकाळी नऊ वाजता, अकरा वाजता, एक वाजता, तीन वाजता आणि पाच वाजता मतदानाची आकडेवारी पुढे पाठवत असतात. ग्रामीण भागात आधी तहसील कार्यालयात आणि नंतर जिल्हाधिकारी कार्यालयात ही माहिती पोहोचते. आता एका लोकसभा मतदारसंघात सरासरी एक हजार दोनशे ते एक हजार आठशे बूथ असतात. त्यामुळे प्रत्येक बूथची माहिती योग्य वेळी पुढे कळवली जाईल असं होत नाही. माहिती पुरवण्यात अनेक अडचणी देखील असतात. याशिवाय मतदानाच्या शेवटच्या तासात अनेकदा मतदान केंद्रात मोठ्या रांगा लागतात, त्यामुळे संध्याकाळच्या वेळी मताचा टक्का अधिक असतो. त्यामुळे प्रत्येक मतदारसंघातील ही माहिती त्याच दिवशी अपलोड केली जाईल असं नसतं. ही माहिती जास्तीत जास्त दुसऱ्या दिवशीपर्यंत अपलोड केली जाते. त्यानुसार आयोगानं अंदाजे आकडेवारी जाहीर केली होती. मात्र अंतिम आकडेवारी अपलोड करण्यासाठी अकरा आणि चार दिवसाचा उशीर केल्यामुळं निवडणूक आयोगाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. आता माहिती अपलोड करण्यासाठी उशीर झालाय म्हणून निवडणूक आयोगानं त्यामध्ये काही गडबड केली आहे असा त्याचा अर्थ होतो का?
तर असं होण्याची शक्यता जवळपास शून्य आहे. कारण जेव्हा मतदान प्रक्रिया पार पडते तेव्हा प्रत्येक बूथवर उमेदवाराच्या पोलिंग एजंट समोरच मशीनवर सील लावलं जातं. त्यानंतर या मशीन स्ट्रॉंग रूममध्ये ठेवल्या जातात, जिथे कोणालाही परवानगी नसते. याशिवाय मतदान केंद्रावरील अधिकारी एखाद्या केंद्रावर किती मतदान झालेलं आहे याची माहिती सर्व उमेदवारांच्या पोलिंग एजंटला देखील देतात. फॉर्म सतरा ए मध्ये निवडणूक अधिकारी मतदान करणाऱ्या प्रत्येकाची माहिती घेतो. यामध्ये त्याचं नाव, ओळखपत्र क्रमांक आणि मतदाराची सही असते. त्यामुळे सतरा ए फॉर्मची आकडेवारी अत्यंत महत्त्वाची असते, जी मतदान पार पडल्यानंतर प्रत्येक उमेदवाराच्या पोलिंग एजंटला देखील सांगितली जाते. त्यामुळे प्रत्येक उमेदवाराला एखाद्या बूथवर एकूण किती मतदान झालेलं आहे याची आधीच कल्पना असते. त्यामुळे निवडणूक आयोग किंवा इतर कोणी यामध्ये काही गडबड करण्याची शक्यता जवळपास शून्य आहे. मात्र मतदानाची अंतिम आकडेवारी आणि टक्केवारी जाहीर करायला झालेला उशीर यामुळं एकंदरीत निवडणूक प्रक्रियेवर संशय व्यक्त केला जातोय. आता निवडणूक आयोग यावर काय प्रतिक्रिया देतो हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. बाकी तुमच्या या विषयाबाबतच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.